ठेकेदारांवर आरोपांच्या फैरी झडत असतानाच आणि त्यांच्यावर अत्यंत खालच्या पातळीवरची टीका ही जाहीरपणे होत असताना आता ठेकेदारांनी PWDच्या भ्रष्टाचारावर चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. खरं तर PWD मध्ये आता चोरांच्या उलट्या बोंबा सुरू झालेल्या आहेत. ठेकेदारच अधिकाऱ्यांवर आरोप करू लागलेले आहेत. जे अधिकाऱ्यांनी पाळलेले पोसलेले साप आता त्यांनाच डसायला लागलेले आहेत. खरं तर ठेकेदार आता चवताळलेत, पिसाटलेत, संतापलेत, वैतागलेत, कारण गेली 2 वर्ष बोगस बिलांचा धंदा आम्ही बंद केलेला आहे. म्हणजे MASHAL चॅनलने आणि MASHAL वृत्तपत्राने बोगस बिलांचा जो काही गोरखधंदा सुरू होता त्याच्यावर सातत्याने तोफ डागली आणि त्यानंतर शासन स्तरावर दखल घेतली गेली. अनेक कामांच्या चौकशा सुरू झाल्या, अहवाल आले आणि त्याच्यामुळं आता कामं न करताच जी बिलं काढली जात होती ती आता बंद झाली आहेत. 2 वर्ष साधारणतः बिलं ही निघालेली नाही आहेत आणि म्हणूनच ठेकेदार अस्वस्थ झालेले आहेत. अगदीच त्यांचं जिणं नकोसं झालंय आणि म्हणूनच आता ते PWDच्या अधिकाऱ्यांवर आरोप करायला लागलेत, त्यांना ब्लॅकमेल करायला लागलेत. आम्ही जी प्रकरणं बाहेर काढली त्या प्रकरणांच्या चौकशा सुरू झाल्या, ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांनाही चाप लावले आणि त्यानंतर कामं करा आणि मगच पैसे घ्या हा प्रकार सुरू झाला. कामं न करताच बोगस बिलं काढून जे अब्जाधीश झाले होते, कोट्याधीश झाले होते, ते मात्र बिथरले. त्यांना त्यांची अवकात कळाली आणि आपण बोगस बिलांशिवाय जगूच शकत नाही हे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आता पुन्हा एकदा बोगस बिलं काढण्यासाठी अधिकाऱ्यांवर दबाव टाकायला सुरुवात केलेली आहे. PWDच्या ठाणे आणि जव्हार PWD मध्ये आता मंत्रालयातील भिकारी अधिकाऱ्यांचा, म्हणजे मंत्रालयामध्ये असे काही भिकारी अधिकारी आहेत की त्यांना जर पैसे दिले, त्यांना जे पाहिजे ते पुरवलं की ते खालच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात आणि बोगस बिलं काढायला लावतात. हाच प्रकार आता सुरू झालाय. मंत्रालयातील भिकारी अधिकारी हे खालच्या अधिकाऱ्यांवर दबाव टाकतात आणि बोगस बिलं काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्यालाही आता चाप लागलाय. आणि म्हणूनच नुकतंच जव्हार PWD मध्ये एक प्रकरण घडलं. नाबार्डचा निधी आला आणि तो नाबार्डचा निधी मिळावा म्हणून ज्या ठेकेदारांनी प्रयत्न केले होते त्याला बिलं त्याच्या अपेक्षेप्रमाणे मिळाली नाहीत आणि म्हणून त्याने जाहीरपणे अगदी पत्रकारांना मुलाखती देऊन आरोप केलेले आहेत. आता बोगस बिल काढण्यात जी लोक माहीर होती त्यांचे धंदे बंद झाले. आणि म्हणूनच या आरोपांची चर्चा जी आहे ती मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली आहे ठाणे आणि पालघर जिल्ह्यात. पहिला आरोप केलाय की बिलं काढण्यासाठी टक्केवारीची मागणी केली जाते. खरं तर PWD आणि टक्केवारी या नाण्याच्या दोन बाजू आहेत. म्हणजे टक्केवारी दिल्याशिवाय बिल निघत नाही, पैसे घेतल्याशिवाय कुठलाच कागद PWD हलत नाही. जे एक ग्रामीण भागात गोष्ट सांगितली जाते की जी हडल असते ती तरी एक घर सोडते, मात्र PWDचे अधिकारी कुणालाही सोडायला तयार नाहीत. म्हणजे तिथल्या सगळ्याच यंत्रणा पैसे घेतल्याशिवाय इकडचा कागद तिकडे करत नाही. गेली अनेक वर्ष हे सुरू आहे. मात्र आता बोगस बिलं निघायची बंद झाल्यानंतर हे आरोप ठेकेदार करायला लागलेले आहेत. त्यामुळे या आरोपात फारसं काही तथ्य आहे अशातला भाग नाहीये. खरं तर ही टक्केवारीची प्रथा बंद करण्यासाठी वरिष्ठ पातळीवरनं प्रयत्न करायला हवेत. मात्र मंत्र्यांना पैसे देऊन, मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना टक्केवारी देऊन खालच्या अधिकाऱ्यांकडनं बोगस बिलं काढून घेण्यासाठी हा आरोप हा खालच्या अधिकाऱ्यांवर केला जातो. खरं तर याला सगळ्याला जबाबदार आहे ती मंत्रालयातील यंत्रणा. कारण मंत्रालयामध्ये पैसे द्या आणि कुठलंही काम करून घ्या अशी पद्धत सार्वजनिक बांधकाम खात्यामध्ये आहे. सध्या अधिवेशनाच्या तोंडावर ज्या पद्धतीने अधिकाऱ्यांनी बाजार मंत्रालयामध्ये मांडलेला आहे तो जर बघितला आणि ज्या पद्धतीने कामं मंजूर केली जात आहेत ते जर बघितलं तर अक्षरशः म्हणजे महाराष्ट्र कुठे नेऊन ठेवणार आहेत हा प्रश्न पडणार आहे. आणि म्हणूनच या आरोपाला फारसं काही तथ्य नाही, हे नागडं सत्य आहे. प्रत्येक कागदाला पैसे घेतले जात आहेत. त्यामुळे हा जो आरोप केलाय हा आरोप एका भ्रमिष्ट अवस्थेतून किंवा आपल्याला बिलं मिळाली नाहीत म्हणून तो केला गेलेला आहे. दुसरा आरोप आहे 14-15 वर्ष अधिकारी ठाण मांडून बसलेले आहेत. आता 14-15 वर्ष झाली ते अधिकारी तिथेच आहेत आणि तरीही आम्ही एकही शब्द त्यावर बोललो नाही. आत्ता मात्र नाबार्डचं बिल दिलं नाही, पैसे मिळाले नाहीत म्हणून हा आरोप केला गेलाय. एकीकडे तुम्ही सांगायचं मुख्यमंत्र्यांच्या मी जवळचा आहे, उपमुख्यमंत्र्यांच्या जवळचा आहे, बांधकाम मंत्री माझ्या खिशात आहे, मग या अधिकाऱ्यांच्या बदल्या तेव्हा का केल्या नाहीत किंवा आत्ता का करत नाहीत? फक्त त्यांना धाक दाखवायचा, तुमची बदली करू, तुम्हाला इकडे पाठवू तिकडे पाठवू आणि त्यांच्याकडनं कामं करून घ्यायची. जे आत्ताही तोच प्रकार चाललाय, अधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे या आरोपामध्येही काही तथ्य नाहीये. तिसरा आरोप आहे अधीक्षक अभियंता, जे तांबे नावाचे अधीक्षक अभियंता ते आणि एक लिपिक हे ठेकेदारांकडून पैशाची मागणी करतात आणि प्रत्येक कामामध्ये पैसे घेतात. आता अधीक्षक अभियंता हे पैसे घेतात किंवा लिपिकाच्या मार्फत घेतात हे कुठल्याही ठेकेदाराला माहीत नाही अशातला भाग नाही. मग ते आत्ताच का उकरून काढलं गेलं हाही मोठा प्रश्न आहे. खरं तर ज्यावेळेस अधिकारी आपल्या बदल्यांसाठी ठेकेदाराच्या कार्यालयामध्ये जातात तेव्हा ठेकेदाराला त्याची अवकात माहीत असते.
तो अधिकारी ठेकेदाराच्या जेव्हा कार्यालयात जातो तेव्हा खरं तर तो त्याचं इमान जे आहे ते गमवून बसलेला असतो, त्याची इज्जत तो घालून बसलेला असतो आणि ठेकेदार त्याच्यावर हवी होतो. आणि म्हणूनच ठेकेदारांचे असे आरोप करण्याची हिंमत होते. म्हणजे तांबेंनी आता ओळखायला हवं की आपलं नेमकं काय चुकलंय, आपण कोणाला पाठीशी घालायला हवं, आपण कोणते साप पाळतोय आणि ते साप आता कसं विष ओकतायत हे त्यांना त्याची जाणीव झाली असेल. म्हणजे त्यांनी खरं तर अजूनही सुधारायला हवं की जे पैसे देत नाहीत त्यांची कामं होत नाहीत आणि जे पैसे देतात त्यांचीच कामं होतात, हे वास्तव आहे. थोडा तरी बदल करायला हवा. म्हणजे हडल जी आहे, ग्रामीण भागामध्ये एक म्हण आहे की हडल एक घर सोडते, की जर गाव पूर्ण पाठीशी लागला तर त्या घरामध्ये आपल्याला लपता यावं म्हणून एखादा तरी हातचा आपल्या हाती ठेवायचा असतो. मात्र अधीक्षक कार्यालयामध्ये हे तांबे आल्यापासून असा कुठलाही त्या हातचा सोडायला तयार नाही आहेत आणि म्हणून अनेकांची कामं ते रखडवून ठेवतात. मात्र जे कोणी पैसे देतील त्यांची कामं मध्ये पटापट होतात आणि आता जे कामं करून घेत होते तेच त्यांच्यावर विष ओकायला लागलेले आहेत. पुढचा आरोप आहे, जव्हार विभागाअंतर्गत नाबार्डची जी काही बिलं होती ती बिलं देताना पैसे मागितले गेले. खरं तर पूर्वी बोगसच बिलं काढायची, त्याच्यामुळे 25-30% दिले जायचे. अधिकाऱ्यांना ही सवयी लागलेल्या आहेत 25-30% घेण्याची. मात्र आता द्यायची दानत नाहीये ठेकेदारांची, कारण ठेकेदार आता भिकेकंगाल झालेले आहेत. म्हणजे तो ज्या पद्धतीने पैसे घ्यायचे आणि ज्या पद्धतीने पैसे फेकायचे आणि अधिकाऱ्यांची तोंड बंद करायची, तो काय प्रकार आता काही 1-2 वर्ष तरी आता जमणार नाही. आणि ते पैसे न दिल्यामुळं नाबार्डची बिलं ही दिली गेली नसतील. खरं तर नाबार्डची बिलं ज्या ज्या ठेकेदारांची आहेत त्यांना समप्रमाणात द्यायला पाहिजे होती. मात्र जो पैसे देतो, ज्याचा मोठा वशील आहे, जो मंत्रालयातून दबाव आणतो, जो मंत्र्या संत्र्यांचे फोन आणतो, त्यांची बिलं दिली जातात आणि इतर ठेकेदारांवर अन्याय केला जातात. जर असे आरोप होऊ द्यायचे नसतील तर नाबार्डची बिलं किंवा कुठल्याही हेडची बिलं ही किती ठेकेदारांची आहेत त्याची विभागवारी करणं आणि प्रत्येक ठेकेदाराला समप्रमाणात निधी देणं हे गरजेचं आहे. आता ते वारंवार न केलं गेल्यामुळे, एकाच ठेकेदाराला पाठीशी घातल्यामुळं आता हे खरं तर ठेकेदारांना आणि अधिकाऱ्यांनाही अडचणीचं होत आहे. आणि म्हणूनच यातून जर मार्ग काढायचा असेल तर हाच मार्ग आहे की सगळ्या ठेकेदारांना समान वागणूक देणं. म्हणजे हा परका तो लाडका, हा चांगला किंवा हा मंत्र्याचा, हा खासदाराचा, हा आमदाराचा असं न करता अधिकाऱ्यांनी जरा भान ठेवून निधीचं वाटप जर केलं तरच यातून मार्ग निघू शकतो. खरं तर या PWDच्या अधिकाऱ्यांनी या ठेकेदारांना प्रचंड पैसा कमवून दिला, ते अब्जाधीश झाले. आता ज्या ठेकेदारांनी यांना भरभरून दिलं, यांना पाळलं, यांना पोसलं, त्यांच्याच जीवावर आता हे ठेकेदार उठलेले आहेत आणि म्हणूनच आता या गोष्टी विशेष चर्चेत आलेल्या आहेत. आता आरोपांना बळी पडून ठेकेदारांनी जे काही आरोप केलेत त्या आरोपांना बळी पडून जर अधिकाऱ्यांनी आता बोगस बिलं काढली तर पुन्हा एकदा अधिकारी हे लटकतील आणि एकदा का अधिकारी लटकले की ठेकेदार त्यांच्याकडे ढुंकूनही पाहत नाहीत, त्यांना वाऱ्यावर सोडून देतात. म्हणजे उत्तम उदाहरण आहे सकपाळ्यांचं. जव्हार PWD मध्ये ज्या सकपाळ्यांच्या जीवावर हे कोट्याधीश अब्जाधीश झाले त्या सकपाळ्यांची अवस्था काय आहे ती एकदा PWDच्या अधिकाऱ्यांनी जाऊन बघावी, म्हणजे त्यांच्या लक्षात येईल की आपण कोणतं पाप करतोय. खरं तर ह्या अधिकाऱ्याने थोडं तर भान ठेवून सगळ्यांना समान न्याय द्यायला पाहिजे. आपलं कोण परकं कोण हे आता ओळखायला पाहिजे आणि ठेकेदारांची हाजीहाजी करण्यापेक्षा आपल्या कामाकडे जर प्रामाणिक लक्ष दिलं तर ठेकेदारांना घाबरून चुकीची कामं करण्यापेक्षा आपलं जर काम आपण प्रामाणिकपणे केलं तर अशी वेळ येणार नाही. खरं तर मंत्र्यांनीही ठेकेदारांचं ऐकून कोणाच्या बदल्या करू नयेत, कोणाला कोणत्या जागेवर बसवू नये. ठेकेदारांचं ऐकून मर्जीतल्या अधिकाऱ्यांनीही त्यांच्या मर्जीप्रमाणे वागू नये, कारण हे साप आहेत, त्यांना कितीही तुम्ही दूध पाजा हे विषच ओकणार आहेत. आणि म्हणूनच अधिकाऱ्यांनी आता काळजी घेणं गरजेचं आहे, नाहीतर PWD मध्ये आता गँगवार भडकायला वेळ लागणार नाही. कारण अशा पद्धतीने आता बिलं रोखली गेली आणि कोट्यावधी रुपयांची बोगस बिलं ही जव्हार आणि ठाणे या दोन्ही विभागांमध्ये ही पडलेली आहे. जर का ही बिलं निघाली तर स्फोट होईल आणि त्यानंतर ठेकेदार आणि अधिकारी यांच्यामध्ये गँगवार भडकेल हे नक्की.